अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी मिरज शिवप्रेमी आक्रमक सिने अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी मिर्झ सर्व शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून बुधवारी सकाळी बारा वाजता मिर्जातील महाराणा प्रताप चौकात राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून पोस्टर जाण्यात आले तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनातील सदस्यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे धाव घेत अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली दरम्यान प्रभारी अधिकारी बाहेर असल्याने बुधवारी गुन्हा दाखल करावा गुन्हा दाखल न केल्यास सर्व हिंदुत्ववादी संघटना व सर्व सर्वपक्षीय सदस्यांची बैठक घेऊन याबाबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शिवकालीन मैदानी खेळाचे राज्य समन्वयक विकास सूर्यवंशी यांनी दिला आहे याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवप्रेमी आक्रमक होताना दिसले यावेळी उपस्थित शिवप्रेमी आणि हिंदूवादी संघटना शिवसेना शहर प्रमुख विजयराव शिंदे, शिंदे विकास सूर्यवंशी सूर्यकांत शेंगणे अनिल रसाळ प्रकाश आहिर शुभम साळुंखे मोहन वाटवे उमेश हरगे विविध संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते

अवमान केल्याप्रकरणी राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करावी या, करा या पद्धतीचं निवेदन सर्व पुरवण्याशी आज आम्ही मिरज पोलीस स्टेशनला माननीय रासकर साहेब यांच्याकडे दिलेलं आहे तथापि मिरज शहरामध्ये दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक एका संस्थेने त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे सदरचं व्याख्यान माननीय पोलीस प्रशासनानं त्वरित रद्द करावं अन्यथा मिरज शहरातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं सरजचा कार्यक्रम उधळून लावला जाईल याची सर्वस्वी जबाबदारी मग प्रशासनावर हो आहे